फोर्स फिटनेस गडहिंग्लज घेऊन येत आहे फक्त महिलांसाठी बॅचेस, सकाळी नऊ ते दुपारी दोन या वेळेत. आमचा पत्ता कळेकर कॉम्प्लेक्स, भडगाव रोड, गडहिंग्लज. आपल्या निरोगी आयुष्यासाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा. शिवराज महाविद्यालयाच्या बी सी एस विभागाची विद्यार्थिनी कुमारी राधिका रवींद्र खवरे हिची पुणे येथील टी सी एस या बहुराष्ट्रीय सॉफ्टवेअर कंपनीमध्ये सॉफ्टवेअर इंजिनियर या पदासाठी निवड झाली आहे. त्याबद्दल तिला शिवराज महाविद्यालयाकडून सन्मानित करण्यात आले.
आमच्या महाविद्यालयाची माजी विद्यार्थिनी आहे. अ, या विद्यार्थिनीनं हरळीसारख्या ग्रामीण भागातून येऊन टी सी एसच्या सारख्या कंपनीची परीक्षा जी आहे ती क्रॅक केलेली आहे आणि तिचं आज टी सी एसमध्ये सिलेक्शन झालेलं आहे. एक या महाविद्यालयाचा घटक म्हणून अ, मला अ, विशेष अभिमान जो आहे तो अभिमान वाटतोय. ग्रामीण भागातल्या मुली या या महाविद्यालयामध्ये शिकून वेगवेगळ्या मल्टीनॅशनल कंपनीमध्ये आज जात आहेत आणि खरोखर अ, शिवराज विद्यासंकुलाच्या दृष्टीनं हे भाग्याचं कार्य जे आहे ते भाग्याचं कार्य घडत आहे.
शिवराज महाविद्यालयाची विद्यार्थिनी बी सी एस विभागातील शिक शिकलेले असून तर माझे टी सी एस येथे सिलेक्शन झाले आहे सॉफ्टवेअर इंजिनियर पदासाठी. तर मला ह्या महाविद्यालयाचा तसेच अनिल कुराडे सरांचा मार्गदर्शन लाभले आहे. तर भविष्याची वाटचाल या अ, महाविद्यालयातर्फे अ, पूर्ण होईल आणि पुढील वाटचालीसाठी, पुढील येणाऱ्या पिढीसाठी हे अ, खूप चांगले असेल. अ, माझ्या या यशामध्ये शिवराज विद्यालयाचा मोलाचा वाटा आहे आणि अ, मी अ, अशी विनंती करते की येणाऱ्या विद्यार्थ्यांना की अ, तुम्ही शिवराज विद्यालयामध्ये प्रवेश घेऊन तुमचं भविष्य उज्ज्वल करा.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.